आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरात असलेले अरुंद रस्ते आणि त्यावर व्यावसायिकांनी आपल्या दुकानांचे अनधिकृतपणे बोर्ड लावून रस्ता आणखीच निमुळता केला आहे. या प्रश्नावर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं तोडगा काढण्यात आला असून शहरातल्या रस्त्यांवर अशा प्रकारे लावलेले बोर्ड काढण्याची मोहीम आज राबवण्यात आली. शहर वाहतूक शाखेनं या संदर्भात दुकानदारांना यापूर्वी अनेक वेळा सूचना दिल्या होत्या, मात्र या सूचनांकडे दुर्लक्ष केल्यामुळं शहर वाहतूक शाखेनं हे पाऊल उचललं आहे. शहरातल्या मुख्य बाजारपेठेमध्ये ही कारवाई आज सुरू करण्यात आली असून दुकानदारांनी लावलेले बोर्ड हे टेम्पोमध्ये भरून जप्त करण्यात येत आहेत. शहर वाहतूक शाखेच्या उपक्रमामुळे शहरातील रस्ते आता मोकळा श्वास घेऊ लागले आहेत. याबद्दल सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
ये अभी लेने से वो देता ना मैं, वो मैं इसमें से सेलेक्ट करो और ये पूरा उतारेंगे क्या? ये यहाँ पे उतारे वाला है.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार वीस मार्च रोजी ईव्हीएम व्हीव्हीपॅटचं फर्स्ट रँडमायझेशन राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. सदर रँडमायझेशनच्या याद्यांच्या प्रती संबंधित राजकीय पक्ष प्रतिनिधी यांना देण्यात आल्या. निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन बावीस आणि तेवीस मार्च रोजी फर्स्ट रँडमायझेशन झालेल्या ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीनचं विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्यक्ष विलगीकरण करण्याची प्रक्रिया सकाळी दहा वाजता राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यांच्या समक्ष चालू करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी विना जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, गोविंद रणवीरकर, तहसीलदार संदीप राजापुरे, निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार सतीश रेड्डी, दत्ता गिनगिने आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीचं प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुल म्हणजे असुविधांचं माहेरघर म्हणून पाहिलं जात होतं. मात्र परभणीच्या जिल्हा क्रीडाधिकारीपदी कविता नावंदे यांनी रुजू झाल्यानंतर क्रीडा संकुलाचा रंगरूप बदलण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यांच्या प्रयत्नातून क्रीडा संकुलाची प्रथमच स्वच्छता करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांनी स्वखर्चातून कार्यालयाच्या परिसरात डागडुजी व अन्य कामं देखील सुरू केली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून क्रीडा कार्यालयाच्या समोर बसवण्यात आलेल्या गेटला संरक्षक भिंत देखील बसवण्यात आलेली नव्हती. त्यामुळं या ठिकाणी वाहनं इतरत्र लावण्यात येत होती. तसंच या परिसरात नागरिक लघुशंका देखील करत होते. त्यामुळं या प्रवेशद्वाराला लागून संरक्षक भिंत आता उभारण्यात येते. या सर्व कामांची पाहणी स्वतः जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी करत कर्मचाऱ्यांना आज सूचना दिल्या आहेत. दरम्यान या कामामुळे खेळाडू आणि नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
भारतीय कम्युनिस्ट पक्षानं परभणीतून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून आजवर केलेली लोकाभिमुख कामं व ठोस भूमिकेच्या बळावर परभणी लोकसभा मतदारसंघातून कॉम्रेड राजन क्षीरसागर हे निवडणूक लढणार असून त्यांच्या उमेदवाराची घोषणा केंद्रीय कार्यकारिणीनं जाहीर केली आहे, अशी माहिती भाकपचे प्रदेश सचिव कॉम्रेड सुभाष लांडगे यांनी दिली.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनावर आधारित ऑनलाईन प्रश्नमंजुषेचं आयोजन पाथरी शहरातल्या अक्षय कॉम्प्युटरच्या वतीनं करण्यात आलं. या प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी स्पर्धकांना विविध स्वरूपांच्या बक्षिसाचं वितरण एका कार्यक्रमात करण्यात आलं. अक्षय कॉम्प्युटर्स इथं ही नुकतीच स्पर्धा ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात आली. स्पर्धेत शालेय गट व एक खुला गट ज्यात दहावीच्या पुढील व वयवर्ष साठ पर्यंतच्या स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. तेवीस मार्च रोजी तालुक्यातल्या बोरगव्हाण येथील अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय शाळेमध्ये एका कार्यक्रमामध्ये विजेत्यांना बक्षीस वितरणाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला अक्षय कॉम्प्युटर्सचे संचालक तुकाराम पोळ, शिवकन्या पोळ, मुख्याध्यापक बजरंग गिल्डा, शिक्षक, शिक्षिका, पालक व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीनं कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचा तेवीस मार्च रोजी स्मृतिदिन साजरा करण्यात आला. यावेळी सध्याची मराठा समाजाची दशा आणि दिशा व शासन आरक्षणासाठी चालवलेली बनवाबनवी पाहता समाजानं एकत्र येऊन येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत क्रांती घडवून आणावी, यातून कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी दिलेल्या बलिदानाचं साध्य होऊन त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. भविष्यात मराठा समाजाला आरक्षणासह त्यांच्या इतर मागण्या पूर्ण करण्यासाठी कोणतंही सरकार मागेपुढे पाहणार नाही याची आपण तयारी केली पाहिजे, असं प्रतिपादन सोपान शिंदे यांनी केलं. यावेळी धाराजी भुसारे, भानुदास शिंदे, मंचक बचाटे, उज्ज्वला पाटील, करुणा राजभोज, शेषराव मोहिते, अनिल दहिवाल, विजय चट्टे, सूर्यकांत मोगल आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
शहीद दिनानिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात प्राणांची आहुती देत शहीद झालेल्या भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना शहीद दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकर यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पालम तालुक्यातल्या चाटोरी येथील गजानन आश्रोबा तुर्नर यांची राज्य शासनाच्या सेवेत राज्यसेवा परीक्षेमधून सहाय्यक प्रकल्प अधिकारीपदी निवड झाली आहे. त्यांच्या वडिलाचं बालपणी छत्र हरपलं. त्यानंतर आई आणि भावाने मिळून त्यांना शिकवलं आणि त्यांचा विश्वास सार्थ ठरवत गजानन यांनी हे यश संघर्ष करत मिळवून दाखवले आहे. त्यांच्या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन करण्यात आले आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या शारदा महाविद्यालयात रसायनशास्त्र विभागाच्या वतीनं शहीद दिनानिमित्त क्रांतिकारक राजगुरू, भगतसिंग व सुखदेव यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी डॉक्टर सुनील बल्लाळ, डॉक्टर संतोष नाकाडे, श्री सुरेश जयपूरकर, अविनाश पांचाळ, हनुमंत शेवाळे, सचिदानंद खडके, ज्ञानेश्वर चव्हाण, नुरुल अमीन, नितीन बावळे, व्ही व्ही देशपांडे, उज्ज्वला जगताप, राजाराम मुत्रटकर, तनुजा रासवे तसंच महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Shantadevi Vedprakash Patil आयुर्वेदिक महाविद्यालयाचे डॉक्टर जयदीप कोपरेकर यांचा संस्कृत विषयावरील हैदराबादला झालेल्या कार्यशाळेत नुकताच सत्कार करण्यात आला आहे. देशभरातील संस्कृत विषयातील तज्ज्ञ या कार्यशाळेमध्ये सहभागी झाले होते. त्यांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. यामध्ये प्राध्यापक डॉक्टर जयदीप कोपरेकर यांनी आजपर्यंत संस्कृतमध्ये केलेल्या विविध अभ्यासाचं सादरीकरण महत्त्वाचं ठरलं. याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा हैदराबादच्या कार्यशाळेमध्ये सत्कार करण्यात आला आहे. याबद्दल कोपरेकर यांचं सर्वत्र अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
दयावान सरकार महाराष्ट्र राज्य जिल्हा परभणीच्या वतीनं आज जिल्हाध्यक्ष रघुवीर सिंग टाक यांच्या अध्यक्षतेखाली क्रांतिकारी शहीद भगतसिंग, सुखदेव व राजगुरू या तिन्ही क्रांतिकारकांना त्यांच्या प्रतिमाचं पूजन करून व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रमोद आंबोरे, महेंद्र काळे, दिलीप बनकर, शेख सरफराज, हरदीपसिंग बावरी, संदीप वायवळ, अशोक निसर्गंध आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा रुग्णालयातील अस्थिभंग रुग्णालयामध्ये तेवीस मार्च रोजी उजव्या पायावर कमरेचा सांधेरोपण ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. अस्थिभंग रुग्णालय परभणी इथं दरमहा साठ ते पंच्याहत्तर शस्त्रक्रिया महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत यशस्वीपणे पार पडत आहेत. शनिवारी झालेल्या शस्त्रक्रियेसाठी छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर वैभव गोल्डे यांनी प्रमुख शल्यचिकित्सक म्हणून काम पाहिलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.